श्री बाळूमामा प्रसन्न. ज्यांनी घेतलं मनापासून बाळूमामांचं नाव, त्यांच्यावर बाळूमामांनी केला सुखाच्या आशीर्वादाचा वर्षाव. जीवनात अनंत अडचणी असतात, परंतु ओठावर हास्य ठेवा, कारण कोणत्याही परिस्थितीत जगायचं तर असतंच, मग हसत हसत जगण्यात काय नुकसान होतं. मामा म्हणतात, जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही कधी पडू देत नाही, मग तोच देव माणसाला कसा काय सोडू शकेल. माणूस हा स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, लोकांचं काय, लोक तर देवात पण चुका काढतात. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन आणि प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्यापासून आत्तापर्यंत लपवून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि तुमच्या इच्छा कमेंट करून नक्की कळवा. मी सुद्धा बाळूमामाचरणी एवढीच प्रार्थना करेन की सर्व भक्ताच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर बाळूमामांनी पूर्ण करोत, हीच मी बाळूमामाचरणी पुन्हा एकदा प्रार्थना करेन. तुमच्या आयुष्यामध्ये असे काही लोक आहेत जे तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला अशाच लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे आजचा माझा हा संदेश मध्येच सोडू नका किंवा वगळू नका. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात जितक्या लोकांवर विश्वास ठेवू शकलास तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला चांगलाच माहीत आहे. ती तुझी जवळचीच माणसे आहेत, त्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षाही जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर नेहमीच तुमचा विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे. याआधी तुम्ही हे कधीच ऐकलेले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञात राहाल तोपर्यंत तुमचे जीवन अंधारातच राहील. माझ्या बाळा, तू तुझ्या आयुष्यामध्ये नेहमीच लोकांना मदत केलीस. ज्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस, पण त्याच लोकांची आज तुम्हाला गरज आहे तर तेच लोक आज तुमच्यापासून दूर होऊन ते स्वतःच्या आयुष्यामध्ये व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही घेणेदेणे नाही. हे बरोबर असेल तर होय बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा. मामा सांगतात, माझ्या बाळा, आजच्या कलियुगामध्ये शत्रूपेक्षाही जास्त वाईट तुमचा मित्रच करतो. जे आयुष्यामध्ये शत्रूही कधीच करू शकणार नाही ते काम मित्र करू शकतो.
याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. मामा म्हणतात, या कलियुगात तुझी खरी मैत्री आणि खरी माणुसकी फक्त नावापुरती उरलेली आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यामध्ये साथ देण्याचा प्रयत्न करतील. आज मी तुम्हाला सांगतोय, या व्यतिरिक्त जर तुम्ही कुठली गोष्ट केली असेल तर तुम्हाला मी सांगत असलेल्या गोष्टी करायच्या आहेत. आयुष्यामध्ये तुम्हाला अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल जसे की तुम्ही आज करत आहात. तुला आज स्वतःला बदलावं लागेल, जशी दुनिया तसंच वागावं लागेल. मामा सांगतात, जर तुम्ही इतरांसाठी स्वतःला तयार ठेवले तर हे कलियुगातील जग स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत सुद्धा असे काही घडावे अशी माझी मुळीच इच्छा नाही, कारण तुम्ही माझे प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला का विसरत नाही. जर एखादी व्यक्ती नेहमीच तुमची फसवणूक करत असेल तर त्याला आयुष्यात कधीही चुकूनही मदत करू नका, ही मामांची आज्ञा आहे. म्हणून आता तुम्हाला या कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गाने चालत राहावे लागेल. तुमच्या आयुष्यात असे काही लोक आहेत की ते तुम्हाला त्यांच्या शब्दामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर का तुम्ही त्याचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला फसवतील आणि पुन्हा एकदा एकट्यालाच सोडून देतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगितलेल्या मार्गावरून चालावे लागेल. या कलियुगात स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात उंच शिखरावर घेऊन जाईल. आता तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये अशा लोकांना सिद्ध करून दाखवावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सर्व काही एकट्याने करू शकाल. जे हे सर्व लोक एकत्र मिळून सुद्धा सर्वजण साध्य करू शकत नाहीत ते तुम्ही एकट्यांनी साध्य करून दाखवा. तुम्हाला आयुष्यामध्ये स्वतःला एवढे मजबूत करायचे आहे की तुम्ही कितीही मोठ्या आव्हानावर स्वतः एकटेच सहजपणे मात करू शकाल. मामा सांगतात, जसा दिवा खोलीत भरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो तसाच अंधार तुमच्या आयुष्यामध्ये पसरलेला तुमच्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे.
लोक तुला नेहमीच खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे, स्वतःला मजबूत करायचं आहे आणि कोणाच्याही हाती न लागता स्वतःला नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे. लक्षात ठेवा, आयुष्यात तुमची कृती ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जशी तुमची कृती असेल तसेच तुम्हाला त्या कृतीचे फळ मिळेल. म्हणून माझ्या मुला, तू चांगले कर्म करून प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस, हे तुला त्या लोकांना दाखवून द्यायचे आहे. आजपर्यंत तुझ्या अपूर्ण राहिलेल्या सर्व चांगल्या इच्छा माझ्या आशीर्वादाने आता पूर्ण होतील. तुझे संपूर्ण आयुष्य आता आनंदात, सुखात, समृद्धीत जावो हाच मी तुला आज आशीर्वाद देतो. आता तुमच्या आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आता इथून पुढे जे काही करायचे आहे ते तुम्हाला एकट्यानेच साध्य करायचे आहे. मामा म्हणतात, ज्यांच्यामध्ये सर्व काही एकट्यानेच करण्याची हिंमत आहे तो कधी कुणाचा गुलाम बनत नाही किंवा इतर लोकांकडून त्याची फसवणूक होत नाही. आता त्या सर्व गोष्टी विसरून नवीन आयुष्याला सुरुवात करा आणि नव्या सुरुवातीत फक्त स्वतःवर लक्ष केंद्रित करा. स्वतःवर इतका विश्वास ठेवा की तुमचा विश्वासच तुम्हाला शक्ती देईल. दुसऱ्यांच्या गोष्टीत, दुसऱ्यांच्या शब्दात अडकण्याआधी लक्षात ठेवा की या जगात कोणीच कोणाचे नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे. अर्थासाठी तुमच्याकडे येतं आणि जेव्हा या जगामध्ये तुमच्याकडे काहीच उरत नाही तेव्हा हे जग तुम्हाला एकट्याला सोडून निघून जातं. माझ्या मुला, आता तू कोणावरही विश्वास ठेवू नकोस, कारण प्रत्येकजण आपापल्या परीने तुझ्याकडे येईल. म्हणूनच मामा सांगतात, कोणावरही विश्वास ठेवू नका, फक्त स्वतःबद्दल विचार करा. कोणाच्याही शब्दामध्ये अडकू नका. जीवन जगत असताना शब्द हे जपूनच वापरा, कारण शब्द हा दवा आहे, शब्द हा दुवा आहे, शब्द हा मेवा आहे, शब्द हा माणुसकीने बनवलेला ठेवा आहे. बाळूमामांचा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत परिपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरला आहात. धन्यवाद.
मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यात कसलीही परिस्थिती आली तरीही त्या परिस्थितीमध्ये नेहमी सकारात्मक बाजूनेच विचार कर. तुला चांगला मार्ग नक्कीच सापडेल. होय, माझ्यावर विश्वास ठेव. बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशक्य गोष्टही शक्य होईल आणि बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्यावर राहील. आयुष्यात जे घडतं ते चांगल्यासाठीच. जरी तू चुकला असशील ना बाळा, तरी मी तुला मोठ्या मनाने माफ करेल, कारण बाळा, ही आईची माया आहे आणि तुझी फक्त ही चूक आहे.
पण माझ्या बाळा, तू ही चूक नेहमी करत असशील तर माझ्या मायेची परीक्षा पाहत आहेस. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या मनात माझं रूप असेल तर तुझं मन कदापिही भटकणार नाही. लक्षात घे बाळा, तुला पुढे खूप मोठी वाटचाल करायची आहे, त्यामुळे रस्ता चुकून चालणार नाही. अरे बाळ, तुला आनंदात पाहून मला खूप बरं वाटतं, याची तुला कल्पनाही करता येणार नाही. फक्त बाळा, माझ्यावर विश्वास ठेव आणि मुखामध्ये सतत माझं नामस्मरण ठेव. माझ्या बाळा, आयुष्यात तू जे कार्य करत आहेस, जर ते कार्य माणुसकीला धरून असेल तर तुला कसलीही चिंता करण्याची गरज नाही आणि कुणासमोर हात जोडण्याची गरज नाही. अरे बाळ, थोडा विचार करून बघ, आजपर्यंत तू तुझ्या आयुष्यामध्ये किती संकटावर मात करून आज इथपर्यंत पोहोचला आहेस. हीच तर खरी तुझी ताकद आणि क्षमता आहे. प्रत्येक दिवस तू कष्ट करून आज इथे पोहोचला आहेस, हे फक्त कधी तू विसरू नकोस. बाळा, तुझ्या आयुष्यात प्रत्येक जण तुझ्या बाजूनेच उभा असेल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात प्रत्येक पाऊल चालत राहा, मार्ग सापडत नाही म्हणून निराश होऊ नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे आणि आयुष्यामध्ये तुझाच विजय करणार आहे. माझ्या बाळा, चुकत आहेस ठीक आहे, माणूस तर आहेस, पण बाळा चूक सुधारलीस का? जर उत्तर हो असेल तर तो देवमाणूस आहे. माझ्या बाळा, ही गमतीची गोष्ट आहे ना? मी तुला जे काही सांगितलं आहे ते तुला समजलं ना? मग बाळा, मला आनंद आहे, कारण तुझा आनंद हा माझा आनंद आहे. तू किती कष्ट केल्यानंतर हा दिवस तुझ्या आयुष्यात आला आहे याची तुला कल्पना आहे ना? मग तू चिंता करू नकोस. निसर्गाचा नियम सर्वांसाठीच सारखा आहे बाळा, पण तू नियमाचं पालन किती करतोस हे महत्त्वाचं आहे. अरे बाळा, लक्षात ठेव, कोणत्याही गोष्टीचं वजन तुझ्या कर्मापेक्षा कमीच आहे, जे तू स्वतः निर्माण केलेलं असतं. अरे बाळ, तू अडचणीत असो किंवा आनंदात असो, नेहमी माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे बाळा. अरे बाळा, जाता जाता मी तुला एवढंच सांगेन, मी पुन्हा परत येणारच आहे. पण बाळा, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात मायेची सावली आहे म्हणून तर प्रत्येक जीव सुखी आहे. या ममतेला कधी विसरू नकोस. मन कधीही प्रेमाने जिंकता येतं. जर तू ते मन जिंकलास तेव्हाच तू खरा माझा भक्त झालास.
भक्तांनो, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.